मागास आता सिद्ध केल्याशिवाय जर सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे किंवा त्यांचा जर माननीय न्यायालयाचं म्हणणं आहे की मागास सिद्ध करावं लागेल आणि Gaikwad कमिशनचा जो अहवाल आहे त्याचा त्रुटी भरून काढाव्या लागतील, असं जर माननीय न्यायालयाचं म्हणणं असलं तर जस्टिस भोसले साहेबांच्या समितीनं काय त्रुटी भरून काढल्यात हे बघावं लागणार आहे.
In spirituality, you transcend quality to beyond. Then it is not enough that you
जर माननीय न्यायालयाने सांगितलं असेल जात मागास सिद्ध करा सांगितलं असेल तर ती करावी लागणार आहे आयोगाला.
take to prayer just advice.
आणि आयोगाचं जर असं जाचक काही अटी असतील तर पुन्हा तेच पाडे होणार आहे.
A spiritual man or woman stays in touch 24 inner.
त्यामुळं त्याला आमचा मग पहिल्यापासून जे आम्ही म्हणतोय की विरोध तर नाही आहे आणि स्वीकारणार नाही आहेत असंही नाही.
Spiritual person does not rather
टिकणार का? टिकणार असेल तर ते आम्ही मागंही स्वीकारलेलं आहे, आता स्वीकारायला तयार आहे. कारण याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झाली. याच मराठा समाजामुळं फक्त आणि फक्त मराठा समाज एकत्र आला म्हणूनच ती क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केली. म्हणून आमचं म्हणणं आहे ते टिकत असेल तर मराठ्यांचा फायद्याच आहे, नसेल तर त्या लफड्यात आम्हाला नकोच. आता तुमचा दुसरा मुद्दा आहे, आमची मागणीच ओबीसी आरक्षणातून. मराठा आणि कुणबी एकच आहेत, आमच्या नोंदी सापडल्यात, 54 लाख सापडल्यात, त्यामुळे मराठा आणि कुणबी एक आहे.
caste.
कायदा पारित करायला तुम्हाला आधार लागतो किती? जे आपलं मागं ठरलं होतं महाजन साहेबांसोबत तो कायदा पारित करावा सरळ सरळ. मुंबईत येण्याची कुणाला हौसच नाहीये, पण तुम्ही प्रत्येक वेळेस जर गोड बोलून फसवणारच असाल तर मराठा मुंबईत येणार, 100% येणार.
For God.
आणि आमची मागणी सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण आणि हीच मागणी, आणि हिच्यावर शेवटपर्यंत ठाम आहेत आम्ही. ते आरक्षणाचं ही धाकमुखी, ते स्पष्टीकरण होत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.